नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक महत्त्वाच्या विषयाला मी हात घालणार आहे. महत्त्वाचा विषय म्हणलं तर आजकाल मुलांच्या लग्नाबाबतीचा विषय आणि मुलींच्या अपेक्षा ह्या बाबतीचा विषय. मुलींची अपेक्षा, लग्नाला मुलगा कसा पाहिजे, त्याला काय क्वालिफिकेशन पाहिजे, त्याला कुठला जॉब पाहिजे, त्याला काय पाहिजे, म्हणजे इतक्या अपेक्षा अशा वाढल्या आहेत. एखाद्या मुलीला जर विचारलं तुला एखादा कशा प्रकारचा तुला मुलगा पाहिजे किंवा तुला काय क्वालिफिकेशन पाहिजे त्याचं, तर मुलीची पहिली अपेक्षा असते ती उच्च शिक्षित असावा, त्याला चांगली नोकरी असावी, चाळीस पन्नास हजार पगार असावा, <clears throat> त्याला पुण्या मुंबईमध्ये एखादा फ्लॅट असावा आणि त्याला गावाकडे थोडी का होईना शेती असावा. ह्या सगळ्या अपेक्षा असतात त्याच्याकडून. तर विचार करा तुम्ही, आज मुलाचं बारावी शिक्षण व्हायला अठरा वय पूर्ण होतं, त्याच्यानंतर तो ग ग्रॅज्युएशन होतो, त्याचं एकवीस वय पूर्ण होतं, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे तेवीस चोवीस वय त्याचं कंप्लीट पंचवीस वयाच्या आसपास त्याचं शिक्षण चालतं. त्याच्यानंतर तो कुठंतरी जॉब करणार, कुठं त्याच्या क्वालिफिकेशननुसार त्याला जॉब मिळणार. मग त्याने किती किती अचीव करायचं, म्हणजे त्याचं लग्नाचं वय जवळपास तीसच्या आसपास होतं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे एवढ्या मोठ्या भरमसाठ अपेक्षा केल्या जातात. हा तो तो पूर्ण करू शकतो, त्याची बापजादी इस्टेट प्रॉपर्टी, बाबा त्याचं बॅकग्राऊंड तसं आहे, त्याचं आधीपासून सगळं सेटल आहे सगळं, तर ह्या गोष्टी. पण जर स्वतःच्या जीवावर त्याला जर मोठं व्हायचं आहे किंवा स्वतःच्या जीवावर सगळं विश्व निर्माण करायचं आहे तर हे पॉसिबल नाही त्यासाठी. त्यासाठी आजकालच्या मुलींना माझं हे सांगणं आहे की त्याचं तुम्ही क्वालिफिकेशन बघा, तो किती जिद्दी आहे, किती काय करू शकतो, म्हणजे त्याच्या किती आक अपेक्षा आहेत त्याच्या, त्या आहेत, त्या ह्याच्यावर लक्ष द्या तुम्ही. हा तो जर बाबा त्याचं क्वालिफाईड आहे, तो चांगला आणि चांगल्या कंपनीत जॉब आहे, तर निश्चित तर तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करू शकेल. पण त्याचं बॅकग्राऊंड तसं नाही आहे, त्याची घरची गरिबीची परिस्थिती, त्यातून त्याला विश्व निर्माण करायचे, सगळ्या गोष्टी करायच्या. तर हा विचार सगळ्या मुलींनी आजकाल करायला हवा. एवढ्या अपेक्षा भरमसाठ त्याच्याकडून करता तुम्ही, त्याच्यापेक्षा त्याचं क्वालिफिकेशन बघा, त्याला किती नॉलेज आहे ते बघा, त्याची जिद्द किती आहे पुढं करण्याची, काय करण्याची, ह्या गोष्टी बघा तुम्ही.